क्लास आहे मला.
पुस्तकाचं प्रकाशन. डॉक्टर, तुमच्याकडे आता माईक.
काय करायचं? अच्छा अच्छा, ओके.
धन्यवाद आशिष. नमस्कार सर्वांना. मी डॉक्टर धीरज कुलकर्णी. एक सामान्य मनुष्य म्हणून इथे दोन दिग्गज व्यक्तिमत्वांची मुलाखत घ्यायला आलेलो आहे. म्हणजे असं झालं की या कार्यक्रमासाठी यायला घरून निघालो, सासूबाईंना घेऊन येत होतो, टॅक्सीत बसलो, काही गाणी वाजत होती आणि आम्ही येताना काही काही दुकानं बघत, काही काही गोष्टी बघत आलो. इथे येऊन पोहोचलो. मोबाईलवरती त्या गाण्यांच्या, सिनेमाच्या जाहिराती दिसायला लागल्या, त्या दुकानांच्या जाहिराती दिसायला लागल्या. हे कसं काय होतं, कोणाला कळतं मी इकडे आलो ते? हे बघत बघत म्हणजे माझ्यासारखा सामान्य मनुष्य गोंधळून जातो. हा काय प्रकार चाललाय? आर्टिफिशिअल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणावी. बुद्धिमत्ता ही मनुष्याला मिळ-, मिळालेली देणगी आहे, बाकी इतर प्राण्यांकडे ती कमी प्रमाणात असते. मनुष्याला मिळालेली देणगी आहे, तिचाच वापर करून त्याने आता कृत्रिम बुद्धिमत्ता तयार केलेली आहे. मग आमच्या सगळ्यांच्या मनात एक शंका आहे की हा भस्मासूर तर नाही आहे ना, हे आम्हाला मदत करणार आहे की आमचा शत्रू आहे, आम्ही काय करायचं आहे? गेल्या दहा पंधरा वर्षात हे तंत्रज्ञान इतक्या झपाट्याने बदलतंय आणि आमच्या अंगावर येऊन आदळतंय, तर ह्याचा स्वीकार आम्ही कसा करायचा? असे असंख्य प्रश्न माझ्या मनात आहेत आणि इथे उपस्थित सगळ्या लोकांच्याही मनात आहेत. अर्थात त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुस्तक वाचल्यानंतर मिळणारच आहेत, पण तरीही यांच्याकडून ते ऐकण्यात एक जरा वेगळी मजा आहे. आपल्याकडे विवेक सावंत सर आलेले आहेत. तुम्ही एम के सी एल असं कधी ऐकलंय का?
हो.
Maharashtra knowledge corporation limited. अनेकांना ठाऊक नसतं. M S C I T कोणी ऐकलेलं आहे? M S C I T ऐकलेलं आहे. M S C I T ऐकलेलं आहे. एम एस सी आय टीचे जनक म्हणजे खूप जास्त ओळख करून द्यायची मी गरज नाही आहे. दोन हजार एक साली महाराष्ट्र शासनाने एम के सी एलची स्थापना केली, तेव्हापासून दोन हजार एकोणीसपर्यंत ते त्याचे मॅनेजिंग डिरेक्टर होते. त्यानंतरही शासनाच्या अनेक प्रोजेक्ट्सवर त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं काम फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता ओडिशा, हरियाणा इथंही त्यांनी काम केलेलं आहे. बरोबर सर? दुबईमध्ये पण ह्या साक्षरतेसाठी काम केलेलं आहे. हे महत्त्वाचं हे एवढ्यासाठी मी सांगतोय की कॉम्प्युटरमध्ये कुठल्या तरी गगनचुंबी इमारतीत बसून आपण काहीतरी काम करतोय असं न करता सामान्य मनुष्य हा कॉम्प्युटर साक्षर होईल यासाठी त्यांनी इतकी वर्ष मेहनत घेतलेली आहे. म्हणून माझ्या मनातल्या ज्या शंका आहेत त्या विचारायला अतिशय योग्य व्यक्तिमत्व इथे आलेलं आहे. त्यांना शासनाचे आणि बिगर शासकीय अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. तर आता जास्त लोकांचा वेळ न घेता आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सावंत सरांना मी पहिला प्रश्न विचारतो की सर, आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजे नक्की काय?
चांगला प्रश्न आहे. अ, थोडंसं अ, व्याख्येमध्ये जाण्याच्या ऐवजी थोडंसं पार्श्वभूमी सांगतो की विसाव्या शतकामध्ये अ, जो रिसर्च झाला त्याच्यामध्ये विशेषतः म्हणजे ज्यांचं बरंचसं संशोधन आम्ही वाचून लहानाचे मोठे झालो ते हर्बर्ट सायमन असोत किंवा मार्विन मिन्स्की असोत, असे बरेच शास्त्रज्ञ, ॲलन ट्युरिंग असोत, वाईसबॉम असोत, खूप जण आहेत की त्यांनी एक अशी कल्पना केली होती की मानवी बुद्धिमत्ता जे जे करू शकेल ते ते सर्व आम्ही यंत्रामधून विकसित करू. एकोणीसशे पंच्याहत्तर साली तर मार्विन मिन्स्की असं म्हणाले होते की ही बुद्धिमत्ता इतकी प्रगत होईल दहा वर्षामध्ये की माणसांना ही बुद्धिमत्ता पाळीव प्राणी पण म्हणून पण आपल्या घरात ठेवणार नाही, इथपर्यंत त्यांचं. तर सायमन म्हणाले होते की सर्वात व्यामिश्र गुंतागुंतीची अशी मानवी कृती कुठली आहे तर चित्रपट दिग्दर्शन. नुसतीच कविता करणं नव्हे, तर कविता तर करूच, पण अत्यंत अर्थपूर्ण संभाषण करू, आणि इतकंच नव्हे तर चित्रपटांचं दिग्दर्शन पण ही बुद्धिमत्ता करेल. अशा प्रकारचे दावे आणि त्या दिशेने संशोधन हे विसाव्या शतकाचं एक त्याचा सार आहे. आणि हळूहळू हळू जसं हे शतक पुढे जायला लागलं पंच्याहत्तरच्या नंतर, तशा त्याच्यातल्या काही अडचणी समोर आल्या. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे अशा प्रकारची बुद्धिमत्ता निर्माण करण्यासाठी जी कम्प्यूट पॉवर असायला पाहिजे तेवढी तेव्हाही नव्हती, आजही नाही. ज्या प्रकारचे प्रोग्रॅमिंग पॅराडाईम्स पाहिजेत ते त्यावेळी नव्हते, आजही नाहीत. किंवा ज्या प्रकारची ज्ञानेंद्रिय पाहिजेत ते तेव्हाही नव्हती, आजही नाहीत. म्हणजे तुम्हाला मी एक छोटंसं होमवर्क देईन की तुम्ही घरी गेल्यानंतर चॅट जी पी टीला विचारा की आपला डोळा आणि कम्प्युटरमधला कॅमेरा, सॉरी स्मार्टफोनमधला कॅमेरा याच्यात काय फरक, डोळा कसा कसा श्रेष्ठ आहे, तर तुम्ही थक्क व्हाल. म्हणजे आपल्याला तिथे पोचायला अजून बराच अवकाश आहे. तसंच कर्मेंद्रिय, ते robotics is in its infancy, अजून बाल्यावस्थेत आहे. तर आपण जे हाताने असं पटपट काही कामं करतो, नृत्य करतात मुली वगैरे, फार दूर आहे अजून. आणि त्याचबरोबर जे गृहीतक होतं की ही जी बुद्धिमत्ता आम्ही यंत्रामध्ये निर्माण करतोय ती खऱ्या खऱ्या मानवी बुद्धिमत्तेची सही सही कॉपी आहे, हे गृहीतकच मुळात म्हणजे बेसलेस होतं. आणि त्याचं अगदी थोडक्यात सांगायचं तर सिम्युलेशन is not duplication, हे लक्षात घ्या. जे चाललं होतं ते सिम्युलेशन होतं, ती त्याची पुनर्निर्मिती नव्हती. मानवी बुद्धिमत्तेची ती पुनर्निर्मिती नव्हती, ते त्याचं एक ढोंग होतं असं मी म्हणेन. आणि त्याच्यामुळे हळूहळू जसं संशोधन पुढे गेलं तसं तसं हे विसाव्या शतकाने एक अतिशय गंभीर गोष्ट केली, ती म्हणजे माणसांना यंत्रवत करण्यामध्ये विसाव्या शतकाला यश आलं. त्यांना कामगार बनवलं, त्यांना असेंब्ली लाईनवर ठेवलं आणि नियमबद्ध कृती करायला त्यांना भाग पाडलं, जे की प्रत्यक्ष सर्जनशील असतात. आणि दुसरा प्रयत्न विसाव्या शतकाने केला तो म्हणजे मशीनमधून माणूस निर्माण करता येईल का, मानवी बुद्धिमत्ता. सुदैवाने विसावं शतक जसं जसं संपत आलं तसं त्याच्यामध्ये अपयश ते सिद्ध झालं. आणि त्याच्यामुळे एकोणीसशे शहाऐंशी साली ज्या गोष्टीला म्हणजे बॅक प्रॉपगेशन वगैरे आणि न्यूरल नेट्स ज्या गोष्टीला यावर्षीचं नोबेल प्राईज मिळालं फिजिक्समधलं, हं जेफ्री हॅ हिंटन, त्यांनी ही दिशा बदलली की आता आपल्याला काय केलं पाहिजे, तर मानवी बुद्धिमत्तेची सही सही कॉपी म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता नव्हे, तर जे मानवी बुद्धिमत्तेला जमत नाही तशा गोष्टी करणं ह्याकडे आता रिसर्चची दिशा वळवली पाहिजे, तरच ते किफायतशीर होईल, त्याला फंडिंग मिळेल आणि ते शक्य होईल. म्हणून एक प्रकारची आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजे एक न मानवी बुद्धिमत्ता आहे.
मानवी बुद्धिमत्तेची ती कॉपी नव्हे. आर्टिफिशियल या शब्दामुळे गोंधळ होतो, पण आता तो शब्द चिकटला आहे डार्टमाउथ कॉन्फरन्सपासून, तर तो लोकप्रयुक्त झाला म्हणून तो चालू आहे. पण त्याचा खरा जो गर्भितार्थ आहे तो न मानवी बुद्धिमत्ता असा आहे. आणि त्याच्यामुळे मग ती शिकू शकते. बुद्धिमत्ता जी आहे त्याचं वैशिष्ट्य काय, तर ती शिकते, म्हणजे डेटावरून ती काही निष्कर्षाप्रत येते. तर पूर्वीचं जे कम्प्युटिंग होतं, म्हणजे आर्टिफिशिअल इंटेलिजन्स ही संगणकशास्त्राची एक शाखा आहे, पण संगणकशास्त्र जे आम्ही पंचेचाळीस वर्ष करत होतो ते कसं होतं, program into data is equal to change data. म्हणजे आधी प्रोग्रॅमनी सुरू करायचो आणि त्याच्यातून प्रक्रिया डेटावर करून नवा डेटा तयार करायचो. आता काय होतं मशीन लर्निंगमध्ये, तुम्ही डेटासनी सुरुवात करता, त्याचं मशीन लर्निंग करता आणि त्याच्यातून अल्गोरिथम म्हणजे प्रोग्रॅम तयार होतो. इतका उलटा प्रवास आहे. म्हणून मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगाचं वर्णन करताना नेहमी असं करतो की हे B C to A D आहे. म्हणजे काय, B C to A D म्हणजे बिफोर क्राईस्ट आणि ॲनो डोमिनी असं नाही, तर बी सी म्हणजे बिफोर चॅट जी पी T आणि ए आय म्हणजे सॉरी ए डी म्हणजे आफ्टर ए I disruption. इतकं युगांतर त्याच्यामध्ये झालं आहे. त्याच्यामुळे तो मशीन लर्निंग करतो, तो डीप लर्निंग करतो, म्हणजे त्या न्यूरल नेट्स वापरतो आपण, मग गहन असं शिक्षण होतं आणि त्याच्यातून काही पॅटर्न्स निघतात. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या रेटिनाच्या जर लक्षावधी इमेजेस दिल्या आणि त्या पेशंटचा सगळा डेटा पण दिला, क्लिनिकल डेटा, तर त्याच्यावरून त्यांनी पॅटर्न शोधून काढलेत की मग फक्त रेटिनाची इमेज दिली नव्या पेशंटची की मग त्याला हायपरटेन्शन आहे का, डायबिटीस आहे का, कार्डियाक एलिमेंट आहे का, हे आता बऱ्याचशा अचूकतेने सांगता येतं. हे झालं डीप लर्निंग. किंवा गॅरी कॅस्परोला I B M deep ब्लूनी बुद्धिबळामध्ये हरवलं, डीप लर्निंग. ओके. आणि मग त्याचबरोबर नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग, न आपल्या ज्या नैसर्गिक भाषा आहेत तर त्याचं गहन असं त्याचा अन्वयार्थ लावणं त्यातल्या वाक्यांचा, पॅटर्ननीच पुन्हा आपल्याला जसा अर्थ भावतो तसं नाही, तो शब्द जुळारी एक प्रकारचा, आणि मग त्याच्यातून नवीन निर्मिती करणं, ते चॅट जी पी टीचे उत्तरं जी तुम्हाला येतात तशा प्रकारचं नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग. तर अशी काही क्षेत्र ही त्याची आहेत. आणि शेवटचं म्हणजे रोबोटिक्स. तर या चार क्षेत्रांमध्ये जास्त करून त्याचा संचार होतो आणि या चार क्षेत्रांचा अभ्यास या क्षेत्रातले लोक सतत करत राहतात, त्याच्यात भर घालत राहतात आणि या चार दिशांनी आपण पुढे राहतो. मशीन लर्निंगची एक विशिष्ट ब्रँच म्हणजे डीप लर्निंग, म्हणजे सखोल किंवा गहन अशा प्रकारचं शिक्षण तो घेतो. आणि त्याच्यामुळे आपल्याला असं भासमान होतं की मानवी बुद्धिमत्तेने ज्या काही कृती आपण करू शकू तशाच जवळजवळ होत आहेत की काय, असा एक भास होतो. तर त्याला आपण सध्या कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हणू. वेळेच्या मर्यादेमध्ये मी थांबतो कारण त्याचा खूप विस्तार करता येईल.